इकडे हाय करा ना.
हाय.
<laughs> परी ना कसा सांजे सांजे कुठं जायची? ये इकडे ना ना माहिती, सांजे सांचे कुठं जायचीस?
मामाचे.
हं केला काही आहे तर काही काही खला आहे नवेद. नवेद छान ना नवेद.
नवेद.
हं? उद्या ना तर आज नाही जाऊ, उद्या सकाळीच जाऊ. हां. तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचा व्लॉग्स व्हिडिओ बनवत आहे. टाईम नाही भेटत ना, म्हणून संध्याकाळी आतला म्हटलं व्हिडिओ बनवू. कामावरशी आलो ना, तर आता ह्यांना सोडायला जात आहे. पाहुणा चालले, मी नाही राहीन तिकडे. तर उद्या खल्याचा देव करणार आहे, तर उद्याच बहुतेक मी जाईन. तर आत्ताच सोडून येईन आणि मग उद्या जाईन. तर मी नाही राहणार, मी येईन हो. हां.
मग उद्या येशील ना तू?
हो हो, उद्या येईन मी. बाई, उद्या जाऊ काय काय करू? हं? उद्या जाऊ. हां.
आजूच.
आजूच चालेल चालेल, चला तर जाऊ. पोरी ना, पोरी ना, पोरी पोरी कसं करताय?
कशी आम्हाला तयारी करून.
तर मित्रांनो, घरचा व्ह्यू थोडासा बघा. घराचं काम तसंच राहिलेलं आहे. सलिये वगैरे आणून ठेवलेलं आहे बघा PCCसाठी. हे PCCसाठी 30,000चे आणून ठेवलेले आहे सलिये, 10 mm आणि 8 mm. तर यंदा PCC होईल. PCCसाठीच 1,40,000चा खर्च आहे. तर हा थोडासा घरचा व्ह्यू बघा. आणि आता ह्यांना मी सोडायला जातो. हे पाहुणा चालले. उद्या क्रिसमस ती बाईला उद्या साडी सुट्टी ना इकडे ना ना उद्या सुट्टी ना तुम्हाला चालेल? उद्या काय आहे?
उद्या लाल तारीख.
हां. लाल तारीख नाही, उद्या क्रिसमस ना?
क्रिसमस आहे.
हां, क्रिसमस ना, क्रिसमस ना. चला चला, लवकर बसा, चला चला. नाताळ उद्या ना, नाताळची उद्या सुट्टी आहे, तर म्हटलं चल जाऊ दे एक दिवस पाहुणा. आणि खलं पण आहे ना, खल्याचा देव आहे, तर त्यांच्या पण घरी लहान लहान पोरं आहेत, तर ते आलेले आहेत, तर एकत्र भेटतील तर मजा करतील ना. चला निघू आता, चला लवकर चला.